नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण महिला बालविकास भरती, समाज कल्याण तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचे TCSने जे पेपर घेतलेले होते त्यामधील मराठी व्याकरणाचं विश्लेषण पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा आणि शब्द आहे कडू. तर कडू या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? गोड येणार आहे, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा आणि शब्द आहे नास्तिक. तर नास्तिक या शब्दाचा योग्य अर्थ असणार आहे देव नाही असे मानणारा, ज्याला आपण नास्तिक म्हणतो, आणि देव आहे असे मानणारा आपण याला काय म्हणत असतो? आस्तिक असं म्हणत असतो. हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा आणि शब्द आहे नीलकंठ. नीलकंठाचा विग्रह कसा होणार आहे? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. काय होणार आहे विग्रह? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. हे बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे. आणि जर बहुव्रीही समासामधील जर आपण उपप्रकाराचा विचार केला तर विभक्ती बहुव्रीही समास याचं हे उदाहरण असणार आहे. म्हणजे विग्रह केल्यानंतर निळा आहे कंठ, निळा आणि कंठ हे प्रथमा विभक्तीमध्ये असणार आहेत, त्यालाच आपण समानाधिकरण बहुव्रीही समास असं देखील म्हणू शकतो. तर हे उदाहरण असणार आहे बहुव्रीही समासाचं. आणि जर उपप्रकार विचारला तर विभक्ती बहुव्रीही समास असं त्याचं येईल. तर विभक्ती बहुव्रीही कशावरून? तर विग्रह करत असताना एक संबंधी सर्वनाम येत असतं आणि त्या विभक्तीला प्रत्यय लागलेला असतो, त्याला ज्या या विभक्तीचा प्रत्यय असतो ज्याचा आपण इथं विग्रह करताना वापरलेला आहे, म्हणून हे विभक्ती बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. तत्पुरुष समास दुसरे पद महत्त्वाचे असते, याचे 7 उपप्रकार आहेत, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर तत्पुरुष समासाचे जे 7 उपप्रकार आहेत त्यामध्ये विभक्ती तत्पुरुष, नय तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, उपपद तत्पुरुष, कर्मधारय, द्विगु आणि मध्यम पदलोपी समास. द्विगु हा जो समासाचा प्रकार आहे हा द्विगु समास तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे आणि द्विगु समासामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते, हे देखील लक्षात घ्या. इथं आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते आणि विग्रह करत असताना संस्कृत उपसर्ग लागलेले असतात, अरबी फारसी उपसर्ग लागलेले असतात. त्याचप्रमाणे जे संस्कृत उपसर्ग आहेत ते यथा, आ, प्रति, तर अरबी आणि फारसी आहेत ते हर, दर, बे, बिन, गैर असे हे उपसर्ग लागलेले असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील विधानार्थी वाक्याचे उद्गारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा आणि विधान आहे त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. तर विधानार्थी उद्गारार्थी वाक्य करायचं आहे. उद्गारार्थी वाक्य म्हणजे वाक्याच्या शेवटी काय येणार आहे? उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. म्हणजे एलिमिनेशन मेथड जर वापरला तर कोणत्याच वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह नाहीये. वा काय अक्षर आहे त्याचे आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर परत समासावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कंबरपट्टा, कमरेसाठी पट्टा, तत्पुरुष समास हे याचा समास असणार आहे. आत्ताच आपण या तीनही समासाचं विश्लेषण पाहिलेलं आहे. यानंतर ओवाळीते तुझ भाऊराया या काव्यपंक्तीतील भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर भाऊ या शब्दासाठी समानार्थी शब्द काय असणार आहे? बंधू. आणखीन कोणते असणार आहेत? भ्राता असणार आहे. त्याचप्रमाणे सहोदर, सहोदर म्हणजे एकाच आईच्या पोटी जन्मलेले आणि भाऊ हे बंधू या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. तर जनक, जनक या शब्दासाठी कोणता असणार आहे? वडील, तात हे देखील असणार आहे. त्यानंतर जन्मदाता, पिता हे जनकसाठी असणार आहेत. तर नरेश, नरेश हा जो शब्द आहे या शब्दासाठी समानार्थी शब्द असणार आहेत नरेंद्र, भूपती, भूपाल, नृप म्हणजेच हे राजा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. आणि शेवटी आहे सूत. आता सूत या शब्दासाठी समानार्थी जे शब्द असणार आहेत, सूत म्हणजेच काय आपण मुलगा याच्यासाठी वापरतो. त्यानंतर येणार आहे तनय. सूतसाठी पाहूया आपण, तनय येणार आहे, मुलगा तुम्हाला माहितीच आहे. आत्मज येणार आहे. त्यानंतर येणार आहे तनुज, पुत्र आणि नंदन. हे शब्द लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. रोहन रोज सकाळी पहाटे उठतो व तासभर व्यायाम करतो. तर रोहन रोज सकाळी पहाटे उठतो हे एक वाक्य झालं. तासभर व्यायाम करतो प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेलं आहे, म्हणजेच काय असणार आहे? संयुक्त वाक्य असणार आहे. जर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलं तर ते मिश्र वाक्य असणार आहे. केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं हे देखील लक्षात ठेवा. आणि मिश्र वाक्यामध्ये संकेतार्थी वाक्य येत असतात हे देखील लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न आहे, मन में है विश्वास हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर मन में है विश्वास हे पुस्तक लिहिलेलं आहे विश्वास नांगरे पाटील यांनी. त्याचबरोबर यांचं आणखीन एक दुसरं आहे कर हर मैदान फतेह, हे देखील लक्षात ठेवा. कोणतं? कर हर मैदान फतेह विश्वास नांगरे पाटील यांचंच आहे. या ठिकाणी विनिता कामटे हे एक नाव दिसत आहे. टू the last bullet याच्या त्या लेखिका आहेत. आणि अशोक कामटे हे एक नाव आहे, तर यांचं आहे the inspiring story of a brave heart. कोणतं आहे? The inspiring story of a brave heart, हे देखील लक्षात ठेवा. आणि विनिता कामटे यांचं कोणतं सांगितलं मी? To the last bullet. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आशा, आशाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? निराशा येणार आहे. विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेला होता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कान उघडणी करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांची मुख्याध्यापकांनी कान उघडणी केली. कानात औषध टाकणे का नाही? कानातला मळ काढणे का नाही? डॉक्टर कान उघडणी करणारे तज्ज्ञ असतात? अजिबात नाही. उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांची मुख्याध्यापकांनी कान उघडणी केली म्हणजे त्यांना चांगलीच शिक्षा केली, जेणेकरून ते पुन्हा उशिरा येणार नाहीत. यानंतर पुढील प्रश्न आहे, मंगेश दीड शहाणा आहे या वाक्यातील दीड शहाणा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ असलेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर मंगेश हा मूर्ख आहे म्हणजेच काय? दीड शहाणा आहे. याचा योग्य अर्थ असणार आहे हळवा, शहाणा, श्रीमंत येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. आतापर्यंत 2-3 पेपरमध्ये मला ही पाहण्यात आलेली म्हण आहे. तर प्रत्येकाला अधिकार गाजविण्याची आयुष्यात संधी मिळते म्हणजेच काय? 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस सुनेचे. पैशाने सर्व कामे साध्य होतात, याच्यासाठी कोणती म्हण आहे? दाम करी काम. यानंतर नाकी नऊ येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर खोडकर बाळ सांभाळताना आईच्या नाकी नऊ येतात हे याचा योग्य वाक्यात उपयोग असणार आहे. नाकी नऊ येणे म्हणजे थोडक्यात परेशान होणे एकदम.
त्रासून जाणे. यानंतर फडशा पाडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर या ठिकाणी फडशा पाडणे, खारुताईने भुईमुगाच्या शेंगाचा फडशा पाडला म्हणजे पूर्ण नाश करणे याचा अर्थ आहे फडशा पाडण्याचा. यानंतर श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की श्यामची आई हे पुस्तक लिहिलेलं आहे साने गुरुजी यांनी. त्याचबरोबर यांच्या आत्मकथनात्मक ज्या कादंबऱ्या आहेत, आत्मकथनात्मक कादंबऱ्यामध्ये हे येतं श्यामची आई, श्याम, धडपडणारा श्याम, आणखीन एक आहे धडपडणारा श्याम आणि श्यामचा जीवन विकास, हे यांचे पुस्तकं आहेत, आत्मकथनात्मक कादंबऱ्या आहेत, हे लक्षात ठेवा. पु ल देशपांडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खोगीर भरती, खोगीर भरती, त्यानंतर गोळाबेरीज आणि आसामी हे पु ल देशपांडे यांच्याबद्दल झालं. शिवाजी सावंत यांच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल, छावा आणि मृत्युंजय. यानंतर पुढील प्रश्न आहे कंठस्थ, खालील शब्दाचा अर्थ सांगा. कंठस्थ त्याला आपण काय म्हणतो? तोंडपाठ. कंठस्थ करणे म्हणजे काय? तोंडपाठ करणे. अलंकार, दागिना एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तुम्हा सर्वांना याचा अर्थ माहिती असेल. अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन, त्यालाच काय म्हणतो आपण? उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन पाहिला तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, यासाठी जी म्हण आहे ते आहे अति तेथे माती. यानंतर बनगरवाडी हे पुस्तक कोणी लिहिले? तर बनगरवाडी हे पुस्तक लिहिलेलं आहे व्यंकटेश माडगुळकर यांनी. त्याचबरोबर वावटळ, वावटळ आणि पुढचं पाऊल हे देखील लक्षात ठेवा. कोवळे दिवस त्यांचंच आहे आणि सत्तांतर. अण्णाभाऊ साठे या ठिकाणी ऑप्शन आहे. अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अकलेची गोष्ट, अमृत, आघात, आबी, आवडी, इनामदार, कापऱ्याचोर आणि पाझर हे यांचे आहेत. तर वि वा शिरवाडकर यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असेल, यांच्या पूर्ण नावावरती देखील प्रश्न विचारण्यात येतो. विष्णू वामन शिरवाडकर मराठी भाषेचे 27 फेब्रुवारी यांचा जन्मदिन मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरी करतो. तसेच यांची जी पुस्तकं आहेत नटसम्राट, विशाखा, कल्पनेच्या तीरावर, जान्हवी आणि वैष्णव. तर रणजित देसाई, राधेय, लक्षवेध, श्रीमान योगी आणि पावनखिंड हे देखील यांच्याबद्दल लक्षात ठेवा. तीन जे टोपण नावे आहेत ते वारंवार परीक्षेला विचारण्यात येतात. एक असतं केशवसुत, केशवकुमार आणि कुसुमाग्रज, हे तीन लक्षात ठेवा. केशवसुत कृष्णाजी केशव दामले, केशवकुमार प्रल्हाद केशव अत्रे, कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज या नावानं ओळखतो. यानंतर खालील शब्दाचा अर्थ सांगा, विरुद्धार्थी शब्द सांगा म्हटलेला आहे. सुंदरच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? कुरूप येणार आहे. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान या काव्यपंक्तीतील सूत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर सूत काय असणार आहे? मुलगा असणार आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, यासाठी मुलगा, परत कोणता? तनुज, आत्मज, तनय, सूत, पुत्र आणि नंदन. खालील शब्दाचा अर्थ सांगा. युद्धभूमी काय असणार आहे? रणांगण असणार आहे यासाठी. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कृष्णाकडून कंस मारला गेला. तुम्हाला मी सांगितलं की इंग्लिशमधल्या पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे रचना असते, त्याला आपण नवीन कर्मणी किंवा कर्म कर्तरी प्रयोग असं म्हणतो. म्हणजेच ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुराण कर्मणीमध्ये जो, जे असे ते लागलेले असतात. समापन कर्मणी क्रिया पूर्ण झाल्याचं दाखवलं जातं. लिहून झाली, खाऊन झाली, खेळून झाले अशा प्रकारचे वाक्य असतात. त्यानंतर खालील नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. 100 रुपये ही काही लहान रक्कम नव्हे, म्हणजेच काय आहे? 100 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे, लहान नाही म्हणजेच काय? मोठी रक्कम आहे. हे याचं योग्य होकारार्थी वाक्यात रूपांतर असणार आहे. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राघूने पेरू खाल्ला. खाणारा कोण आहे? राघू आहे. काय खाल्ला? पेरू खाल्ला. वाक्याचा कर्ता कोण आहे? राघू आहे. त्याला प्रत्यय लागलेला आहे. कर्त्याला प्रत्यय लागला तर कर्तरी प्रयोग होणार नाही. काय असणार आहे? कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य असणार आहे. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. दानशूर. दानशूरचा योग्य अर्थ असणार आहे खूप दानधर्म करणारा, त्याला आपण काय म्हणतो? दानशूर असं म्हणतो.